बस ना खाली, बस ना रे.
फौजी. <laughs> तर चल बस खाली. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना जे आहे तर गुड मॉर्निंग. आणि आज जे आहे तर आज आहे सव्वीस जानेवारी. तर हे बघा, <clears throat> तर कालचा मी छोटासा एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि आज जे आहे तर ती आता तयार होते, तिला आता जायचं आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे तर तो स्पेशली आज तिचाच आहे, म्हणजेच आज ती आता शाळेमध्ये डान्स करणार आहे. हो का दीदी? तर आता मी तिला तयार करते, थोडी तयारी तिची बाकी आहे. कपडे वगैरे घातले तिला, नाश्ता पण तिचा बाकी आहे. सो भेटूयात थोडे थोडंसं इथे ब्रेक घेते, नंतर भेटूयात.
हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता, इकडे चालू आहे यशस्वीची तयारी शाळेत जाण्यासाठी. तर तर आता सकाळ सकाळचे जे आहे तर सव्वा सहा झालेले आहे, आणखी बराचसा वेळ बाकी आहे तिचं जे आहे तर शाळेत जाण्याचा. पण तिचं जे आहे ना तर मम्मी पटकन आवर पटकन आवर असं जे आहे तिचं चालू आहे. तर आता इकडे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जे आहे तिची केसं विंचरलेत आणि तिला टोपी घातली आहे. आणि इथे जे आहे तर मी दोन पिना घेतलेल्या आहे, जेणेकरून जे आहे तर डान्स करताना तिची टोपी खाली पडू नये, त्यामुळे केस आणि थोडीशी टोपी म्हणजे दोन दोघांना जे आहे तर एकमेकांना काय म्हणतात त्याला असं चिटकवून जे आहेत ना तर अशा पिना लावलेल्या आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता अशा व्यवस्थित पिना बसल्यात. काय होतं बऱ्याच वेळेस मुलं डान्स करतात आणि त्यांची टोपी खाली येते किंवा आजूबाजूला सरकते, मग त्यांचं लक्ष जे आहे ते टोपीकडे जातं, त्यामुळे जे आहे तर अशा पिना लावल्या ना तर तसं काही होत नाही. आणि आता इथे जे आहे तर मी काळा टिंका तिला असं लावला आहे टिक्का, तर मला आवडतो, पण ती म्हणते मम्मी नाही नाही.
आता अशी झालेली आहे तिची तयारी. आता ती करणार आहे नाश्ता. बघा माझा फौजी. <laughs> तर चल बस खाली.
तर बघा इकडे जे आहे तिला टिक्का लावून झालेला आहे, तरी पण तिने सांगते मी की जात्या वेळेस जे आहे तो पुसून टाकला. तर इथे जे आहे तर त्यांच्या टीचरने हाताला जे आहे तर कलर लावायचं सांगितलं होतं, ग्रीन कलरचा एक झेंड्यामधला एक कलर ते बोले लावून आणा. तर तिला जे आहे तर हिरव्या कलरचा एक कलर तिच्या दोन्ही हाताला लावला आणि तिची आता सगळी तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता तिचे पप्पा जे आहे तिला सॉक्स घालतात, तर तिचे पप्पा घरी असते ना तर डेली तिला सॉक्स शूज तेच घालतात बरं का. तर आता बघा इकडे तयारी चालू आहे, केस तिची व्यवस्थित सेट नाही झाले तर तुम्ही इकडे बघू शकता, पण तरी पण थंडी खूप आहे आणि त्यामुळे जे आहे तर आता अशी तयारी झालेली आहे. आणि आता यशस्वी निघलेले आहे शाळेत जाण्यासाठी. तिकडे तुम्ही बघू शकता तिच्या पप्पांना पण घाई आहे, आज पण त्यांना सुट्टी नाही आहे, त्यामुळे जे आहे ते पटकन आता यशस्वीला जे आहे ते शाळेत नेऊन सोडणार आहे आणि नंतर जे आहे ते थोड्या वेळानं मी जाणार आहे. तर आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
बघू शकता इकडे जे आहे ते काय
तर इकडे तुम्ही बघितलंच, इकडे जे आहे तर शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान छान असे कार्यक्रम झालेले आणि त्यामधले काही मोजके मी टाकलेत, जास्त नाही, कारण आपल्या या चॅनलवर मी गाणं गाण्याचे जे व्हिडिओ असतात ते नाही टाकू शकत, कारण त्याला जे आहे तर कॉपीराईटची भीती असते आणि आता या गाण्यालासुद्धा कॉपीराईटची भीती आहे, त्यामुळे जे आहे तर मला इथे व्हॉईस आवाज टाकावा लागतो आहे प्रेक्षकांनो. तर तुम्हाला सांगेल मी, गाणं खूप छान होतं आणि गाणं कुठलं तर गाणं जे आहे तर गाणं हे आहे ओ देश मेरे जे गाणं आहे तर ते गाणं मिक्सिंग गाणं आहे, तीन गाणं मिक्सिंग आहे, त्यामध्ये त्या गाण्यावर इथे डान्स चाललेला आहे. तर इथे खूप छान असं जे आहे तर मुलांनी डान्स केलेला आहे आणि पुढे जे आहे तुम्हाला लेझिम पण दाखवेल मी, खूप छान लेझिम जे आहे तर मुलींनी ती केलेली आहे. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे डान्स केलेत, पण आपल्या या चॅनलवर मी जास्त नाही टाकू शकत, कारण मी तुम्हाला यामधलं कॉपीराईट येईल त्यामुळे जे आहे तर नाही. आणि बऱ्याचशा आपल्या जे आहेत ना व्हिडिओ, या अगोदरचे काही जुने व्हिडिओ आहेत ते मला डिलीट मारावं लागले, कारण त्यावर जे आहे तर कॉपीराईट स्ट्रिक आलं होतं मला आणि त्याचमुळे मी जे आहे तर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ म्हणजे आता सहजासहजी मी म्युझिक तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर त्यामागचं कारण हेच आहे की मी नाही टाकत. तर चला इथे बघा तुम्ही एन्जॉय करा, लहान मुलांनी जे आहे ते खूप छान प्रकारे इथे डान्स केलेला आहे आणि त्याचबरोबर जे आहे ना तर इथे लेझिम पण खूप छान प्रकारे जे आहे तर मुलींनी ते सादर केलेले आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसेल, नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि हो, यामध्ये जे आहे तर तुम्हाला यशस्वी कुठे दिसते का दिसते तर बघा नक्की शोधा, तुम्हाला इतक्या यांच्या मोठ्या ग्रुपमध्ये यशस्वी कुठे ल लपलेली आहे. तर चला एन्जॉय करा आजचा हा व्हिडिओ.
भारत प्राथमिक माध्यमिक विद्यालयातर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
तर तुम्ही बघितलं सव्वीस जानेवारीचा शाळेमधला कार्यक्रम असा झालेला, त्यामधलं काही थोडासा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि इथे पुढे जे आहे ना तर आत्ताच जे राम मंदिर उभारण्यात आलेलं आहे तर त्या राम मंदिराचं तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे इथे जे आहे तर मुलींनी सादरीकरण केलेलं आहे, तर इथे तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यांना जे आहे तर जाता जाता प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.